हिरव जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण कमळ या फुलाबद्दल माहिती घेणार आहोत. कमलाच्या फुलाला वास्तुशास्त्रात पवित्रता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या फुलाला ब्रह्मकमळ किंवा ब्रह्माचे कमळ असे म्हटले जाते. ते तुमच्या जीवनावर खोलवर प्रभाव टाकते आणि सकारात्मक ऊर्जा आणि नशीब आणते असे मानले जाते. या फुलाचा संबंध धनाची देवी लक्ष्मीशी आहे, ज्याला तिच्या शुद्धतेसाठी महत्त्व आहे. त्याच्या सुंदर दिसण्यावरून हे फूल विपुलता, उदारता आणि चांगले कर्म आकर्षित करते. कमलाचे फूल समतोल, शांतता आणि सखोल आध्यात्मिक संबंध ठेवण्याचा मार्ग देते. कमळ फूल याविषयी एक छोटीशी कविता. शांत निळ्या सरोवरी हे कमल दिसे डौलात, पाण्यावरती तरंगते जणू स्वप्न एखादे धुक्यात. निसर्गाने दिलेला रंग काय वर्णू त्याची गोडी, गुलाबी आणि पांढऱ्या छटा जणू फुलांची ही जोडी. वारा येतो मंद झुलूक, कमळ डोले तालावर, जलबिंदूंनी थिरकतात मग त्याच्या हिरव्या पानावर. अलिप्त राहून जगापासून मनाला देई थंडावा, कमलासारखा निसर्ग मग प्रत्येक माणूस असावा. भारतीय ज्योतिषशास्त्रात कमलाचे फूल देवीदेवतांचे पसंतीचे फूल म्हणून पूजनीय आहे आणि ग्रंथामध्ये ते कल्याण काळाचे प्रवेशद्वार असे म्हटले आहे. भगवान शंकराच्या हृदयात कमलाच्या फुलाला विशेष स्थान आहे असे मानले जाते. हे पवित्र फूल भगवान शिवाला अर्पण केल्याने भक्तांना आनंद आणि समाधान मिळते. सामान्य उंचीच्या हिमालयीन प्रदेशामध्ये केदारनाथ, बद्रीनाथ आणि तुंगनाथ सारख्या आकर्षक ठिकाणी आढळते. ब्रह्मा आणि सरस्वती, महालक्ष्मी यांच्यासारख्या देवींशी देखील जोडलेले आहे. पांढरे कमलाचे फूल शुद्धता, कृपा, सौंदर्य आणि विपुलता दर्शवते. फेंगशुईनुसार पांढरे कमलाचे फूल पवित्र आणि महानतेचे प्रतीक आहे. सकारात्मक ऊर्जेसाठी वास्तुशास्त्रानुसार कमलाचे रोप तुमच्या घराच्या मध्यभागी ठेवा, ज्याला बाह्यस्त्र म्हणून ओळखले जाते. असे मानले जाते की हे स्थान नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि तुमच्या घरात सकारात्मक स्पंदने आकर्षित करते. कमलाचे फूल विविध संस्कृतीमध्ये शुद्धता आणि वाढ दर्शवते. गढूळ पाण्यात वाढत असूनही अशुद्धतेने अपरशही राहते, लवचिकतेचे प्रतीक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा, Share करा आणि चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.